जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीचा जवळपास 80 ते 90% फॉर्म भरून झालेले आहेत आणि अजून उद्याचा दिवस देखील बाकी आहे. तरी सुद्धा मुलं काय करतायत, जिथं फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म कॅन्सल करून इतर ठिकाणी टाकतायत. का तर नाही, या ठिकाणी फॉर्म जास्त आलेत, त्या ठिकाणी फॉर्म जास्त आलेत, असाच प्रश्न. आणि मनाला एक प्रश्न पडलेला म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आपण घेतलेला निर्णय आहे तो योग्य आहे का नाही आहे. आपण फॉर्म भरून चुकी तर नाही करत आहे. इथं दोनच जागा आहेत आणि आपण तिथं फॉर्म भरलोय किंवा जास्त जागा आहेत तिथं आपण फॉर्म भरलोय, फॉर्मची संख्या जास्त येत आहेत, मग आपण घेतलेला निर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे, असाच प्रश्न पडलेला आहे. आणि याच्यामध्ये मुलांचं कुठल्याही गोष्टीमध्ये मन लागत नाहीये. त्या मुलांसाठी हा आपला खाससा व्हिडिओ असणार आहे. बघा मित्रांनो, फॉर्म तुम्ही भरलेला आहे, भरून झाला आहे, तरी तुम्ही फॉर्म चेंज करतायत म्हणजे तुम्ही कन्फ्यूज आहात. पहिली गोष्ट, कन्फ्यूज राहायचं नाहीये. फॉर्म कुठेही भरा, तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरा. आपल्याला वाटतं ना की या जिल्ह्याची मेरिट कमी लागते, त्या जिल्ह्याची मेरिट जास्त लागते, ऍक्च्युली असं नसतंच. एक गोष्ट लक्षात ठेवा, फॉर्म भरल्यानंतर तुम्ही निर्णय घेतलेला आहे तो चुकीचा नाहीये, तर तुम्ही जो निर्णय घेतला आहे तो योग्य करण्याची क्षमता तुमच्यामध्ये पाहिजे. तुमच्या प्रॅक्टिसवरती जर तुम्हाला भरोसा असेल, तुमच्या मेहनतीवरती जर तुम्हाला विश्वास असेल, तर ऑफकोर्स तुम्ही कुठेही फॉर्म भरा ना, तुम्ही क्वालिफाईड होणार. पण तुम्ही फॉर्म भरून जरी तुम्ही स्वतःवरती आत्मविश्वास नसेल, तुमची प्रॅक्टिस नसेल, तुमचा अभ्यास नसेल, तर तुम्ही कुठेही फॉर्म भरा ना, तुम्ही डिस्क्वालिफाईड होणारच आहे. मग क्वालिफाईड होण्यासाठी तुम्हाला चांगलं ग्राउंड करणं गरजेचं आहे. आजच्या काळामध्ये जर तुम्हाला पोलीस व्हायचं आहे किंवा कुठलीही सरकारी नोकरी मिळवायची आहे, त्यासाठी ग्राउंड हे तुम्हाला 38+ पाहिजे कमीत कमी. आणि मला सांगा, जर तुमचं ग्राउंड 38-40 प्लस असेल तर तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरला तरी तुमचा तर निर्णय योग्यच असणार आहे, कारण तुम्ही क्वालिफाईड होणार आहात. आणि जर तुमचं ग्राउंड 30 असेल, 32 असेल, 28 असेल, तर मग तळ्यात मळ्यातच असणार ना. ग्राउंड जेवढं जास्त राहील तेवढं तुमचा फायदा आहे. हे तुमच्या हातामध्ये आहे. वेळ तर अजून गेली नाही, वेळ आपल्याकडे आहे. ठीक आहे, म्हणून नाराज होण्यापेक्षा किंवा कन्फ्यूज होण्यापेक्षा तुम्ही जो निर्णय घेतला आहे ना तो निर्णय योग्य आहे हे सिद्ध करण्याची वेळ ही आलेली लक्षात ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला नेहमी असं वाटतं की यार मी प्रॅक्टिस करतोय, अभ्यास करतोय, त्यात टिंगळपणा करतोय, मध्येच मेसेज येतोय, मध्येच कॉल होत आहेत, मध्येच कुठेतरी चाललो फिरायला, कंटाळा आला झोपला, ग्राउंडवर गेलो कंटाळा आला पळण्याचा, बाजूला होऊन गेला, आज कंटाळा झाला मला ग्राउंडला जायचंच नाहीये, असे अनेक कारण मुलांचे आहेत.
आईबाप यांच्यासाठी जीव तोडतात, अरे जा रे बाबा, कर रे बाबा, मागच्या वेळेस टायमिंग हा आला, आता टायमिंग कमी यायला पाहिजे, यासाठी प्रयत्न कर. आणि मग ते म्हणतात नाही नाही मी जातोय ना, चांगला प्रॅक्टिस करतोय, चांगला ग्राउंड येतोय, सगळं सगळं हे फसवणूक चालू आहे. बरं, तुम्हाला असं वाटतंय का जर तुम्ही आई वडिलांच्या दिशाभूल करून किंवा आई वडील जसं बोलतायत बाबा तू चांगले कर, चांगलं प्रॅक्टिस करून, त्यात तुम्ही टंगळ मंगळ करताय, याचा अर्थ तुम्ही आई वडिलांचं नुकसान करतायत का किंवा त्यांचं पैसे वेस्ट जात आहेत का? तर बिलकुल नाहीये. आई वडिलांचं कर्तव्य आहे मुलाला पायावरती उभा करण्यासाठी प्रयत्न करणे आणि ते योग्य पद्धतीने करतायत. पण शेवटी फ्युचर तुमचा आहे. शेवटी आई वडील तेच म्हणणार, आमचं झालं, तुझं तू बघून घे. आणि ही गोष्ट येणारच, प्रत्येकाच्या लाईफमध्ये येणार. त्यामुळे तुम्ही आईवडिलांना फसवत नाहीये, तुम्ही स्वतःला फसवतायत. कारण तुमचं करिअरसाठी तुम्ही झटतायत ना, सगळ्याच गोष्टीसाठी वेळ द्या, करिअरसाठी सगळ्यात अगोदर प्राधान्य द्या. एकदा तुम्ही सेट झालात ना, मग तुम्हाला काय टेन्शन आहे बाकीचं. बाकीच्या सगळ्या गोष्टी जे तुम्हाला आत्ता हव्या आहेत ना, ते तुम्हाला नंतर आरामात भेटणार आहे. फक्त तुम्ही आत्ता मेहनत करायला पाहिजे. आणि योग्य तुम्ही जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे. तुम्ही जगाला फसवू शकतात पण स्वतःला कधी फसवू शकत नाही. तुम्ही जगातला कधीच, आपण ज्यावेळेस विचार करतो ना की बाबा नाही, समोरच्याचा आपण दिशाभूल करतो किंवा तो म्हणतोय तर तो त्याचा जीव तुटतोय की तू काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी बनायला पाहिजे, आणि तू म्हणतो हा यस यस करतो, प्रयत्न करतो, पण तू प्रयत्नच करत नाही, त्याचा अर्थ तू त्या व्यक्तीला फसवत नाहीये, तर तू स्वतःला फसवतोय. जे काय आवडील निर्णय घेतात ते मुलांचं कल्याण चांगलं व्हावं, मुलांचं चांगलं होण्यासाठीच ते निर्णय घेत असतात. आणि त्यात जर तुम्हाला आईवडिलांचा दडपण वाटत असेल किंवा नाही बाबा मला सारखे टॉर्चर करतात, काय सारखे सारखे बोलतात, तर यात आईवडिलांची बिलकुल चूक नाहीये, ते त्यांचं कर्तव्य करतायत, चूक तुमची आहे, तुम्हीच भरकटलं जातायत. ठीक आहे, तर बघा तेच विषय होता. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं की बाबा तुम्ही जो निर्णय घेतलाय तो योग्य निर्णय आहे, तो सिद्ध करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि दुसरं महत्वाचं, तर सर्वांना एकच प्रश्न पडलेला की ग्राउंड कधी होईल, ग्राउंड कधी होईल. बघा सरळ सरळ हिशोब आहे, ग्राउंडची डेट वाढण्याची शक्यता होती, पण आज संध्याकाळपर्यंत कुठल्याही प्रकारची ग्राउंडची डेट वाढलेली नाहीये आणि उद्या सुद्धा गॅरंटी नाहीये की डेट वाढेलच म्हणून. म्हणून अजून जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या, कारण डेट वाढण्याची शक्यता आता खूपच कमी झालेली आहे. आणि दुसरं म्हणजे ग्राउंड कधी होईल, ग्राउंड कधी होईल, सर्वांचा हाच प्रश्न आहे. तर लक्षात ठेवा, ग्राउंड हा इलेक्शन झाल्यानंतरच होणार आहे, शक्यतो फेब्रुवारी महिन्यामध्ये होईल, पण तरी सुद्धा गव्हर्नमेंटचा भरोसा नाही. तुम्ही तयारीत राहा, तयारी करत राहा. फक्त आणि फक्त निर्णय तुम्ही जो घेतला आहे तो चुकीचा आहे का बरोबर आहे हे विषय बाजूला ठेवा आणि तुम्ही फक्त तुमचं कॉन्सन्ट्रेशन परफेक्ट ग्राउंडवरती आणि अभ्यासावरती करा, एवढंच मला सांगायचं आहे. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.